आणि क्वांटिटी आयटम पण जबरदस्त होती तिथं, एक नंबर.
कोण घेतलं कपडे? कोण कोण घेतला?
घेऊन जमा झाला सर्व जुना झाला माझा लवड्या.
सनी भाऊ, कपडे कोणाचे?
माझे.
कपडे तुमचे दिलो मला पकडायला. सोड, मित्रासाठी मी एवढं पण करतो सोडा, पण आम्ही आमच्यामध्ये असं म्हणलं तर समजून घ्या आहे.
तुझा नवरा
हिजडा हिजडा एक नंबरचे हिजडा पकडायला दिलं.
तुला आणलंय कशासाठी? तुला घेऊन घ्यायला तर आणलंय, आणलंय कशासाठी? हा,
भाऊ आणला त्यासाठी नाही, मी तुमचे कपडे मी पकडू मग पकड
अरे मग आणलंय कशासाठी?
अरे बहिणचोदा
हे असं बोल.
आमच्या हाताखाली हेल्पर म्हणून काम करायचं तुला.
पकडली काय पकडली का? ए ब्लॉक मध्ये दिसतं तुमच्या आईची गाणी.
ब्लॉक मध्ये ह्याला मारलेलं दिसू दे.
तू आमच्यासाठी तू पकडायला जाय आणि सगळं करायला आहे बघ,
हा रे भाऊ, हा
आमचं पण
सामान हलवायला तूच
फक्त
पकड जरा.
आहे.
पिशवी, फक्त पिशवी मध्ये का कसं आहे, कसं आहे?
ए आम्ही पकड मध्ये नाही रे भाऊ, आम्ही असला व्यसन बिसन करत नाही.
आमच्या वहिनीला माहित,
नात करते काय फक्त या जात गोव्याला म्हणत आपण, फक्त दुसरं काहीच नाही. कपडे घेतले नवीन खरेदी, नवीन खरेदी आहे.
आमच्या वहिनीला माहित, आमच्या खरेदी तर बघा नवीन नवीन विशालांना आमच्या वहिनीला माहित आहे का तू गोव्याला आला?
ए माहित आहे ना भाऊ,
का तर सांगू नको तू मला का म्हणला?
आपण ओरिजिनल आहे, खरं बोललोय आपण तिथं.
नाही नाही, तू मला म्हणला मालवणला त्या चाललो म्हणला, गोवा नाही म्हण.
एक एका ठिकाणी दुसरीकडे खोटं बोललोय, पण एका ठिकाणी खरं बोललोय ना.
बघू आता भाऊची दोन दोन एक बाहेरवाली एक घरवाली. समोर का तुमच्या
ए, माल दाखव, माल समोरचा
तुमच्या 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 समोर वेगळं बोलताय ना आमच्या समोर वेगळं बोलताय.
माल दाखव ना, समोर बसलोय.
जरा वेळ वर्ग घ्या,
याचा वर्क घ्या की समोरचं वर्क घ्या.
समोरचा वर्ग. ते पाहू बीचवर येऊन तुम्हाला कसं वाटलं?
एकदम मस्त, छान.
मस्त छान का तुम्हाला दुसऱ्या बघून मस्त छान वाटलं?
नाही नाही हो, नजारा बघण्यासारखा.
काय नजारा तुम्हाला नजारा फक्त कपाला. व्यंकटेश भाऊ, तुम्हाला पाण्यात बसून कसं वाटायला ते सांगा.
एकदम भारी, एकदम मस्त. तुम्ही पण या.
आणि आमचा गणेश भाऊ तिथं आई घाला माती घातला तर काय छाटा पण काही ना मातीचं.
ते जवळ छान आहे का?
हा
ही बघ, ही भारी
आमचा आमचा सनी आमचा सनी भाऊ आपल्याला गोव्याला येऊन कसं वाटायला?
नाच करते काय याच लागते.
तुम्हाला लाटा बघून कसं वाटतं ते सांगा.
लाटा खराब आहेत वाटा, आम्ही चालवतोय टाटा, त्याच्या आईचा घाटा खरं आपलं कट खोट.
आणि हा आणि जायच्या वेळी टाटा कुठले आपले
आयटम बघून बिल बघून मस्त वाटलं मला. पैसे सगळं फुटले इथं.
लग्न झालं की आयटम आयटम.
लग्न काय करतो डोळ्यात आज बोललेलो बरं काय बाहेर गावी आल्यावर किती विचारला गेलं जवळ लावलं तर
विशाल भाऊ
काय नाही भाऊ, ते इकडे चाले करायला कुठं पाहिजे तिथं सिगरेट
क्वालिटी आणि क्वांटिटी कसं आहे?
कोण?
पेलं ते झाले म्हणजे ते जायला खवा तिकडं समोर वापरला बघ तुझ्या इथे जाणार
सनी भाऊ गणेश दोन शब्द सांगा काय तर.
दुसरा आईला दोन सप्ताह भरतो भंजत तुला सांगायला लागलो कुठं तर सिगरेट तिथं कुठं बघत तिथं का खालतं कळा म्हणजे ते काय पार आबरूचं खोबरं ऐकत करतो तो आमची.
घरात येत असंच करतोय का विचार.
तुझं चालू नाव पूर्ण रास तुझी वृषभ रास. कुठले? वृषभ रास. हम्म. रास वृषभ आहे, शुक्र तुझा स्वामी आहे, त्यामुळे माणूस तू मनाचा राजा आहेस. आलं तर दिवाळी, गेलं शिमगा आहे, पण सध्या करणं कमी बोलणं जास्त, करणं कमी बोलण्यात खूप दिवस चालले. तुला बुद्धी दिली पण वापरावं कुठं लक्षात येत. काळा कपडा घालू नको अंगावर. कुठला? काळा. पण आता सध्या नवीन काय आशा धरलीस का डोक्यात?
काय करण्याची
पुढं हा धरले.
धरलात की.
जे काय धरलं असेल तर या दिवाळीच्या नंतर मार्गाला लागेल. पण तीन माणसं घेऊन काम करायचं नाही. किती आता तुझं जीवनच त्रिकोण आहे. झोपला की कुंभकर्ण, बसला गणपती, चालला तर मारू हाय तेव्हा दिवाळी.
आत्ताच आमचा व्यंकटेश भाऊ स्वतःच पंचांग बघितलं, लग्न होता का नाही?
अरे तुझ्या
व्यंकटेश भाऊ का म्हणले? हा
काय म्हणतोय, तीन माणसं घ्यायचं तर तीन माणसांमध्ये काम करायचं नाही, गपचूप बसायचं, कोणाला काय सांगायचं नाही, मग तुझं सगळं दिवाळीच्या नंतर ना सगळं बरोबर.
हा
लग्न झालेलं असं पण पंचांग बघितलं पहिला आम्ही. त्याने काय म्हणला, दिवाळीच्या नंतर पंच लग्नाच्या मार्गाला लागा म्हणून. लग्न झालेलं आधी ऑलरेडी.
आमच्या फुकटच्या पन्नास रुपये गेले, पन्नास रुपये मध्ये आम्ही सगळेजण चहा पिला असतो. तुमचं लग्न झालं.
दोन गोष्टी काय नात करती काय, गोवाला मित्रांसोबत जावं, आयटम मैत्रीण बेस्ट फ्रेंड सोबत जायचं नाही, मित्रांसोबत जायला जायचं. असं क्वालिटी दाखवा लागतंय आणि क्वांटिटी पण दाखवा लागतं. असं मारून गेलं होतं, मारून गेलं होतं. क्वालिटी आणि क्वांटिटी. आमच्यासोबत फिरून कसं वाटलं?
हे गाईज, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
येड झव्यात म्हणाल सगळे, येड झव्यात म्हणाल सर. काय नाही, भाऊसाठी जरा सबस्क्राईब करा, लाईक करा.
अजून.
अजून.